बुधवारी मकर संक्रांत झाली आणि सूर्याचं उत्तरायण सुरू झालं. त्यानंतर आज लगेचच उन्हाळ्याची चाहूल लागली. आज दिवसभर तापमानाचा पारा तीस अंशांवर गेला होता. त्यामुळं यावर्षीचा उन्हाळा अंगाची लाही लाही करणारा असेल याचा अंदाज आला. तर दुसरीकडं शनिवारपर्यंत महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ हवामानासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वीस जानेवारीनंतर पुन्हा आठवडाभर थंडीचं पुनरागमन होऊ शकतं.
बुधवारी मकर संक्रांत झाली आणि सूर्याचं उत्तरायण सुरू झालं. आता हळूहळू दिवस मोठा आणि रात्र छोटी होत जाते, तर उन्हाळ्याकडे वाटचाल सुरू होते. त्याचा प्रत्यय आजच आला. आज दिवसभर चांगलाच उष्मा जाणवत होता. संपूर्ण राज्यात सरासरी दोन ते तीन अंशांना तापमानात वाढ झाली असून Kolhapur आत आज दुपारी तापमानाचा पारा बत्तीस अंशांवर गेला होता. त्यामुळं घरोघरी पंखे ऑन झाले. उत्तरायणाच्या पहिल्याच दिवशी उन्हाळ्याची चाहूल लागली असून यावर्षी सुद्धा अंगाची काहिली करणारा उन्हाळा असेल याचा प्रत्यय आलाय. दुसरीकडे शनिवारपर्यंत निम्म्या महाराष्ट्रात ढगाळ हवा असेल, काही ठिकाणी तुरळक पाऊस पडेल अशी शक्यता आहे. वीस जानेवारी नंतर पुन्हा महाराष्ट्रात थंडी वाढू शकते. मात्र पुढील दोन दिवस महाराष्ट्रात थंडीनं विश्रांती घेतलेली असेल. दिल्लीसह देशाच्या उत्तरेकडे मात्र थंडीची तीव्र लाट आली आहे, पण प्रतिचक्रवातीय वाऱ्यांमुळे उत्तरेकडून येणारे गार वारे अडवले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील थंडी गायब झाली आहे.